नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सुप्रसिद्ध अभिनेत्री देविका दफ्तरदार यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. देविका यांचा जन्म एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी झालेला आहे. त्यांचा जन्म पुण्यात झाला असून त्यांचं शालेय शिक्षण पुण्यात झालेलं आहे. महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्या मुंबईत आल्या आणि तेव्हापासून त्यांनी अभिनेत्री होण्याचं स्वप्न बघितलं. अभिनयामध्ये सक्रिय होण्यासाठी त्यांनी नाटक आणि नाटकाच्या विविध क्षेत्रामध्ये काम करण्यास सुरुवात केली. मुंबई विद्यापीठातून शिक्षण पूर्ण केल्यानंतर अभिनयाच्या दुनियेत त्यांनी कामं शोधायला सुरुवात केली. दोन हजार चार साली देवराई या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत प्रवेश मिळवला. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. दोन हजार सातमध्ये त्यांनी निरोप नावाचा एक चित्रपट केला. दोन हजार नऊमध्ये कप चित्रपट आला. दोन हजार तेरामध्ये अस्तू नावाचा दुसरा चित्रपट आला आणि त्यानंतर दोन हजार चौदामध्ये Nagrik, दोन हजार पंधरा आणि सोळामध्ये मराठा आणि कासव या चित्रपटांची निर्मिती झाली. फिल्म फेस्टिवलमध्ये दोन हजार सोळामध्ये देविका यांना पुरस्कार मिळालेला आहे. दोन हजार अठरामध्ये त्यांचा रिलीज झालेला चित्रपट होता Pari Hoon Main. नाळ चित्रपटानंतर देविका दफ्तरदार यांना जास्तच प्रसिद्धी मिळाली. नाळनंतर नाळ टूमध्ये देखील त्यांनी अभिनय साकारलेला आहे. त्यांचा प्रत्येक अभिनय हा पात्राशी अगदी समरसून असतो. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर वीरेंद्र वलसंकर यांच्याशी त्या विवाहबद्ध झालेल्या आहेत. त्यांचे पती वीरेंद्र निर्माता असून त्यांना निसर्ग, प्रवास आणि संगीत खूप आवडतं. ते दोघे एक परिपूर्ण जोडपं असल्याचं दिसून येतं. देविका दफ्तरदार यांनी दोन हजार चारमध्ये देवराई या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं. त्यानंतर त्यांनी निरोप, एक कप चहा, अस्तू, Nagrik, Carry on Maratha यासारख्या चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. देविका दफ्तरदारांना विचारलं जातं की तुम्ही नेहमी गंभीर रोल का करता? यावर देविका दफ्तरदार म्हणतात की माझी तशी इच्छा नसते, पण आपल्या इंडस्ट्रीमध्ये असं आहे की एखादा रोल आपल्याला सूट झाला किंवा एखाद्या रोलमध्ये आपण प्रसिद्ध झालो तर तेच तेच रोल आपल्याला दिले जातात. मला स्वतःला असं वाटतं की यापेक्षा मी वेगळे रोल करावेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे रोल मला मिळतील अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला कोणत्या जॉनरचे रोल करायला आवडतील? यावर देविका म्हणतात, सांगायचं तर जॉनर वगैरे असतं असं काही मला वाटत नाही. कलाकार म्हटलं की त्याला सगळ्याच प्रकारच्या भूमिका कराव्याशा वाटत असतात. कलाकार एक जरासा हावरट असतो, त्या प्रकारची मीही आहे. मलाही असं वाटतं की वेगवेगळं काहीतरी करावं आपण, एकच असा जॉनर असावा अशी काही अपेक्षा नाही आहे. पण तुम्ही म्हणाल कम्फर्टेबल कशात आहात, तर मला असं वाटतं की सिरियस रोल आणि रिअलिस्टिक जे वास्तव सांगतात असे रोल करायला मला जास्त आवडतं. सुरुवातीच्या काळामध्ये मी ॲड फिल्म्स केल्या, डेली सोप केले, सिरियल्स केल्या. कधीकधी मी खूप प्रोजेक्ट नाकारते, याचं मला कधीकधी टेन्शन पण येतं. त्यामुळे माझी एक इमेज तयार झालेली आहे की ही करेल की नाही, कारण हिच्याकडे गेलं तर ही नाकारते. त्यामुळे लोक आधीच घाबरतात विचारायला. मी चुजी आहे हे मान्य करते.
मला असं वाटतं की चांगलीच कामं घ्यावीत. देविका म्हणतात, मी आत्ता अशा स्टेजला आहे, पक्ष तिथे केवळ पैशासाठी किंवा फक्त प्रसिद्धीसाठी काम करावं असं मला नाही वाटत. काम करताना एक समाधानसुद्धा मिळालं पाहिजे. आपल्या अवतीभोवतीची माणसंही तशी असली पाहिजेत. या गोष्टीकडे मी जास्त लक्ष देते. काम करायचं आणि मानसिक जर समाधान नसेल तर त्या कामाला काही अर्थ नाही असं मला वाटतं. माझ्या रिकाम्या वेळेत मी डान्स प्रॅक्टिस करत असते. जास्तीत जास्त वेळ माझ्या मुलीला देण्याचा प्रयत्न करत असते. मुलीबरोबर नाटक, सिनेमे बघण्यात खूप मजा येते आणि ते आम्ही नेहमीच एन्जॉय करत असतो. देविका दफ्तरदार यांना साधं राहणं खूप आवडतं. टिपिकल सौंदर्याच्या मोहात पडणं त्यांना कधी आवडलं नाही, म्हणून ते आपल्याला नेहमीच साधेपणात दिसत असतात. भडक मेकअप करून लोकांसमोर जाणं आणि मग लोकांनी आपली वाहवा करणं, त्यापेक्षा साध्या राहण्यामध्ये लोकांनी म्हटलं पाहिजे की वा काय दिसते ही. अशी ही साधी सिंपल पण सगळ्यांची आवडती अभिनेत्री देविका दफ्तरदार. आपल्या विविधांगी भूमिकेतून देविका दफ्तरदारने रसिकांची मनं जिंकली आहेत. नागराज मंजुळे दिग्दर्शित नाळ सिनेमात देविकाची चैत्याच्या आईची भूमिका भाव खाऊन गेली. तिच्या गर्ल्स सिनेमातल्या भूमिकेचंही विशेष कौतुक झालं होतं. हिंदी असो किंवा मराठी, दोन्ही क्षेत्रामध्ये बहिणी बहिणी किंवा भाऊ बहिणी आपल्या अदाकारीनं रसिकांची मनं जिंकण्यात यशस्वी ठरले आहेत. अनेक आशयपूर्ण चित्रपटांमध्ये दर्जेदार भूमिका साकारणारी देविकाची बहीण देखील अभिनेत्री आहे. त्यांचं नाव Renuka daftardar. रेणुका ही देविकाची मोठी बहीण. अभिनेत्री रेणुका दफ्तरदारने घो मला असला हवा, दहावी फ, बाधा, विहीर, कैरी अशा विविध धाटणीच्या चित्रपटांमधून रसिकांची पसंती मिळवली. इतकंच काय तर भाडीपाचा शास्त्र असतं ते डायलॉगने रेणुका दफ्तरदारच्या खास शैलीमुळे चांगला सुपरहिट ठरला आहे. दोन्ही बहिणींनी आपल्या मेहनतीने इंडस्ट्रीत आपलं वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. दोघींचीही तितकीच लोकप्रियता आहे. आपल्या दर्जेदार अभिनयामुळे रेणुका आणि देविका दोघींचाही प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. Renuka daftardar आणि देविका दफ्तरदार यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.